नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तिळाची खमंग खुसखुशीत मऊसूत वडी. तर ही वडी बनवायला खूप सोपी आहे, पाक न करता एकदम सोप्या पद्धतीने आपण ही तिळाची वडी बनवलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, एकदम सोप्या पद्धतीने आपण ही तिळाची वडी बनवलेली आहे. तर सगळ्यात अगोदर गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली, खोलगट कढई ठेवून घ्यायची, म्हणजे तीळ भाजताना तीळ अजिबात बाहेर उडत नाहीत. तर गॅस इथे मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तर 1 कप तीळ घेतलेले आहेत, छानपैकी भाजून घ्यायचे. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती सतत हलवत राहायचे आणि छानपैकी खमंग वास आला की गॅस लगेच बंद करायचा. जास्त वेळ लागत नाही आपल्याला तीळ भाजून घेण्यासाठी. खोलगट कढई घेतली की काय होतं, तीळ अजिबात बाहेर साईडला उडत नाहीत. तर एक 3 ते 4 मिनिटाच्या आतमध्येच हे तीळ भाजून होतात. गॅस कमी ठेवला की खूप छान असे खमंग भाजले जातात, म्हणजे तिळाची वडी खायला खूप छान लागते. तिळाची वडी बनवण्याची ही पद्धत खूपच सोपी आहे आणि झटपट देखील होते. तर गुळाचा पाक बनवण्याच्या ऐवजी अशी पद्धत वापरून तुम्ही तिळाची वडी नक्की बनवून बघा, खूप सोपी पद्धत आहे. तर बघा आता तीळ इथे आपले भाजत आलेले आहेत. मी मस्तपैकी असे तीळ भाजून घेतलेत. आता गॅस आपण बंद करूया आणि गरम कढईमध्येच हे तीळ 1 मिनिटभरासाठी छानपैकी फक्त खालीवर करत राहूया, म्हणजे अजून हे तीळ खूप छान असे खमंग होतात. गॅस बंद केलाय. आता हे तीळ आपण एक भांड्यामध्ये काढून घेऊ. तर बघा भांड्यामध्ये आपण तीळ काढून घेतले, तीळ देखील थंड झालेत. ज्या कपाने आपण तीळ मोजून घेतले होते त्याच कपाने ते अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 1 कप गूळ इथे मी चाकूने कट करून घेतलेला आहे. 1 कप तीळ, अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, याच्यासाठी 1 कप गूळ आपला एकदम योग्य प्रमाणामध्ये आहे. खूप छान अशी गोड आपली वडी इथे तयार होते. तर आता सुरुवातीला आपण काय करूया, भाजून घेतलेले शेंगदाणे इथे मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले. आता हे अगोदर मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने शेंगदाणे वाटून घेतले की याच्या लगेच आपण भाजलेले तीळ घालून घेऊया. तीळ पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आणि नंतर वाटण करून घ्यायचे, गरम अजिबात वाटायचे नाही. तर बघा याच्यामधून मी 2 चमचे तीळ असे ठेवले, आपण वडीवरती नंतर घालून घेऊया. तर अशा पद्धतीने मी तीळ वाटून घेतले, अगदी खूप बारीक करायचे नाही, मिक्सर चालू बंद करायचा आणि वाटण करून घ्यायचं. आता 1 कप गूळ होता तो देखील मी याच मिश्रणामध्ये घालून घेतला आणि व्यवस्थित असं हे मिक्सरला फिरवून घेतलं. मिक्सर चालू बंद चालू बंद करायचं आणि व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं, अगदी बारीक करायचं नाही. तर आता गॅसवरती आपण पुन्हा कढई ठेवली, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेतले. गॅस कमी करायचा आणि वाटण करून घेतलेलं मिश्रण आपल्याला एका कढईमध्ये घालून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने थोडंसं जाडसर आपल्याला जसा रवा असतो त्या पद्धतीचं हे मिश्रण ठेवायचं, अगदी बारीक पावडर करायची नाही. आता हे मिश्रण आपण खालीवर करत राहूया, म्हणजे याच्यामधला गूळ जो आहे ते विरघळेल आणि मिश्रण ओलसर होईल. तर अशा पद्धतीने वडी केलेली एक महिनाभर टिकते आणि खायला देखील खूप छान लागते. अगदी मऊसूत ही वडी होते, अजिबात कडक होत नाही. तर अशा पद्धतीने वडी नक्की बनवा, खूप बनवायला सोपी आहे. तर आता आपण हे सारखं मिश्रण एक सारखं हलवत राहूया.
गॅस कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला फक्त गूळ विरघळेपर्यंत हे एकत्र करून घ्यायचे. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये खोबऱ्याचा किससुद्धा घालू शकता. पाव कप भर याच्यामध्ये खोबऱ्याचा किस घातला तरी पण तुमच्या आवडीप्रमाणे विलायची पावडरसुद्धा तुम्ही याच्यामध्ये पाव चमचा घालू शकतात. पण ही अशीच तिळाची वडी खूप छान लागते. आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे तर खूप खमंग आणि खूप अशी मस्त ही वडी तिळाची खूप छान लागते. तर याच्यामध्ये मी खोबऱ्याचा किस, विलायची पावडर काहीही घातलेलं नाही आहे. आपण फक्त याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. तर त्यांनीच वडी आपली एकसारखी देखील होते आणि जमून येते वडी, म्हणजे एकजीव होते वडी. त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये अर्धा कप शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे आणि तीळ आणि शेंगदाणे याची वडी खूप छान लागते. तर बघा आता मी गॅस बंद केला आहे. हे मिश्रण छानपैकी ओलसर झालेलं आहे. तर इथे एक झाकणावरती मी तूप चोळून घेतलं होतं अगोदरच. तुम्हाला ज्या भांड्यामध्ये वडी बनवून घ्यायची त्याला अगोदरच तूप चोळून ठेवायचं आणि मिश्रण लगेच याच्यावरती घालून घ्यायचे. तर अशा पद्धतीने गरम असतानाच लगेच हे पसरवून घ्यायचे. थोडंसं थंड झालं की हे लगेच कडक व्हायला सुरुवात होते, त्याच्यामुळे आपल्याला गरम असतानाच पटपट याची वडी लगेच थापून घ्यायची. मिश्रण खूप गरम आहे, तुम्ही उलातणी घ्या किंवा चमचा घ्या, असं पसरट काहीतरी घ्यायचं आणि त्यांनी व्यवस्थित अशी एकसारखी वडी आपल्याला इथे थापून घ्यायची. थोडंसं थंड जरी झालं ना तरी लगेच कडक व्हायला सुरुवात होते, त्याच्यामुळे आपल्याला अगदी पटपट बनवून घ्यायची, पटकन थापून घ्यायची, एकसारखी करून घ्यायची. तर तुम्हाला जर अशा पद्धतीची वडी बनवायची नसली तर ज्यावेळेस आपण मिश्रण दळून घेतलं त्याचे तुम्ही त्याच पद्धतीने न परतवून घेता त्याच मिश्रणाचे लाडूसुद्धा बांधू शकता. लाडू देखील खूप छान होतात. लाडू जर बांधायचे असले तर मिश्रण परतवून घेण्याची आवश्यकता नाही, फक्त मिक्सरला सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आणि त्याचे लाडू बांधून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने वडी थापून घेतली की याच्यावरती आपण आता तीळ घालून घेतले, जे भाजून घेतलेले तीळ आपण शिल्लक ठेवले होते ते याच्यावरती घालून घेतले आणि हाताने आपण आता थोडंसं थापून घेऊया. तर तीळ आपण याच्यावरती व्यवस्थित असे थापून घेतलेत, मस्त अशी वडी आपण थापून घेतली. तर बघा मस्त मिश्रण झालं होतं आपलं ओलसर, त्याच्यामुळे वडी व्यवस्थित अशी आपल्याला थापता आलेली आहे. तर आता हे ओलसर असतानाच आपल्याला लगेच याची वडी कट करून घ्यायची. थंड झाली की ती कडक होऊ शकते त्याच्यामुळे आणि वड्या आपल्या तुटू शकतात, म्हणून काय करायचं आहे, ओलसर असतानाच अशा पद्धतीच्या वड्या कट करून ठेवायच्या आणि मग थंड झाला का नंतर आपण याच्या वड्या नंतर काढून घेऊया. तर बघा व्यवस्थित अशा वड्या इथे कट करून ठेवल्यात. आता हे संपूर्ण आपण चांगलं 1 ते 1.5 तासासाठी थंड करून घेऊया. तर 1 ते 1.5 तासासाठी हे मिश्रण मी असंच ठेवलं होतं. आता याच्या वड्या आपण काढून घेऊया. तर बघा अजिबात खाली ताटाला चिकटलेली नाही वडी, मस्त अशी एक सारखी आपली वडी झालेली आहे. आणि ही वडी ना अजिबात ताटाला चिकटत नाही. ज्या भांड्यामध्ये किंवा ज्या ताटामध्ये, ज्या झाकणीवरती तुम्हाला वडी बनवून घ्यायची त्याला अगोदर तूप चोळून घ्यायचं, म्हणजे मिश्रण हे अजिबात खाली चिकटत नाही. तर वडी तुम्ही बघू शकता मस्त अशी झालेली आहे. आता आपण संपूर्ण वड्या काढून घेऊया.
तर गुळाचा पाक न बनवता एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी संक्रांत स्पेशल आपली तिळाची वडी इथे तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तिळाची वडी तुम्ही देखील नक्की बनवून बघा. आता संपूर्ण वड्या आपण काढून घेऊया दुसऱ्या ताटामध्ये. खूप छान अशा वड्या आपल्या इथे झालेल्या आहेत. अगदी मऊसूत अशा या वड्या झाल्यात, अजिबात कडक होत नाहीत किंवा तुटत देखील नाही. तर बघा आता संपूर्ण वड्या इथे मी काढून घेते, दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि तुम्हाला कशी झाली ते सुद्धा दाखवते. तर बघा दुसऱ्या भांड्यामध्ये इथे मी वड्या काढून घेतलेल्या आहेत. संपूर्ण वड्या व्यवस्थित अशा आपल्या निघल्यात, अजिबात तुटल्या नाही किंवा काहीच झालेलं नाही. तर अशा पद्धतीने वड्या आपल्या झालेल्या आहेत. मी तुम्हाला कट करून दाखवते, फोडून दाखवते एक वडी. अगदी मऊसूत अशी ढिसूर वडी आपली झालेली आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील वडी नक्की बनवून बघा. बनवायला खूप सोपी आहे. या संक्रांत स्पेशल तिळाची वडी या पद्धतीनेच नक्की बनवून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.